मित्रांनो, मी बऱ्याच मित्रांच्या कमेंट पाहतोय, मी यूट्यूबवर कमेंट पाहतोय, फेसबुकवर कमेंट पाहतोय. निर्बुद्ध लोक फक्त टार्गेट करण्यासाठी, Troll करण्यासाठी किंवा माझ्यावर असेल किंवा माझ्यासारख्या असंख्य खरे विचार मांडणारे आणि समाजाचं हित जपणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या खाली इतक्या घाणेरड्या आणि चुकीच्या कमेंट टाकतात. मला फक्त त्यांना एवढाच प्रश्न विचारायचा आहे. एक तर तुम्हाला डोकं नाही, मेंदू नाही, 40 पैशावर जगता. विषय एखादा सामाजिक असला तरी राजकीय कमेंट असते, एखादा मनोरंजनाचा आपण चर्चा करत असलो तरी राजकीय कमेंट करतात, एखाद्या सध्याच्या परिस्थितीवर चार ओळी टाकल्या तरी त्यांच्या कमेंट चुकीच्याच असतात. अरे भैताड लोकांनो, भैताड बहुजनांनो, आणि ही सगळी कमेंट करणारी जमात कोण असते माहितीये का? आपलीच असते, आपल्याच बहुजन समाजातले. म्हणजे 97% समाज इथला मूळ निवासी असताना सुद्धा 3.5% लोकांच्या जीवावर ह्यांचे मेंदू इतके घाणेरडे आणि गुलाम झाले, स्वतःच चिकित्सा करून काय बोलायला तयार किंवा हे करायलाच किती टीका करणार? टीका करणाराला टीका करायला सुद्धा काही एक मर्यादा असते. अरे भूमिका मांडतोय, विचार मांडतोय, तुम्ही सुद्धा ते विचार मांडा ना. का गावगड्डीतल्या त्या पिसाळलेल्या कुत्र्यासारखं उगं सतत भुंकत राहायचं, कमेंट त्या घाणेरड्या टाकत राहायच्या? बरं, याच्यातून तुम्हाला काय मिळतं, काय समाधान मिळतं? एकतर तुम्ही तुमचं नाव आणि आडनाव लावलेलं असतं, तुम्ही तुमच्या कुळाचा उद्धार करता, तुमची अवकात दाखवता, आई वडिलांनी संस्कार केलेले नसतात हे तुम्ही दर्शवता. बरं, तुम्ही कुणाचे असता किंवा काय म्हणजे घाणेरडे शब्द सुद्धा बोलू वाटत नाहीत. म्हणजे काही तर अशी बिनबुडाची अवलादी आहेत की त्यांना म्हणजे आई बाप सुद्धा नसतील असं वाटतं, इतकं ते लिहितात. बरं, हे सगळं लिहिण्याचं कारण काय? तुमच्यात दम असेल तर विचारांनी लिहा ना, बोला ना, मांडा ना. तुम्ही प्रश्न विचारा, या प्रश्नाचं उत्तर द्या, लगेच चर्चा करू आपण. तुम्ही फक्त टीका, थोबाड उघडलं की तुमच्याकडून काहीतरी घाणेरडंच आलेलं आहे. तुम्ही अन्न खाता का शेण खाता हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. मी सरकारला विनंतीच करणार आहे, जेवढे काही अंधभक्ताड ज्यांचे मेंदू गुलाम झालेले आहेत अशा लोकांवर शासनाने एक समिती स्थापन केली पाहिजे, यांच्या मेंदूचीच तपासणी केली पाहिजे. काय अडचण आहे, खरी का नाही? बरं, ही सगळी लोक कुठली आहेत? ही खेडेगावातली तर आहेत, शहरातली सुद्धा आहेत. कुठंतरी बांधावर बसतात, गावखेड्यात एखाद्या टपोरी कुठल्या तरी कुठं बसत असतील तुम्ही आता कल्पना करा. आणि भिकारी म्हणजे काही लिहितात. सगळ्यात वाईट गोष्ट काय की ज्यांना आपल्या विचारांची मानतो किंवा जे आपल्याला विचारधारा म्हणून फॉलो करतात, ही लोक एवढी झोपेचं सोंग घेऊन बसलेली आहेत. आपल्या विचाराची माणसं ते लाईक करत नाहीत, कमेंट करत नाहीत, बोलायला तयार नाहीत, मांडायला तयार नाहीत. आणि ही बाकीची इडी गाबाडी गाबडी काहीही लिहितात, बोलतात, Troll करतात, मांडतात. हे असं का होतंय हे मी शोधण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, ही सगळी माणसं ही आपली जरी असली तरी चुकीच्या लोकांच्या संपर्कात आहेत, चुकीच्या लोकांच्या नादी ही लोक लागलेत. ह्यांचा प्रॉब्लेम काय आहे? एकतर ही अज्ञानी आहेत, एकतर ही देवभोळी आहेत, एकतर ही कर्मदरिद्री आहेत, एकतर ही अंधश्रद्धाळू आहेत आणि सगळ्यात महत्वाचं एकतर ही ऐत खाऊ आहेत. स्वतःच्या कर्तृत्वावर हे काहीच करू शकत नाहीत आणि यांच्यात पुरुषार्थ नाहीच नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, अजून ज्या कमेंट चुकीच्या वगैरे किंवा Troll वगैरे करतात, शेअर करतात, तर त्यांची एक टोळी आहे. ही पुरुषांची टोळी बायकांच्या रूपात काम करते. कदाचित हे फॉल्टी पण असू शकतात, म्हणजे स्त्री पण नाहीत आणि पुरुष पण नाहीत, हे मधलेच असू शकतात. ही अकाउंट जास्त आहेत, याच्यावरून तर एवढ्या कमेंट हे होतात, पण त्यांच्या लिखाणातून ते लगेच लक्षात येतं हे बायल आहे म्हणून. तर ही जी माणसं आहेत ना, ही अत्यंत टोकाचं, विखारी आणि घाणेरडं लिहितात. अजून एक जमात आहे मित्रांनो, हे सगळ्यात भयानक आहे. बऱ्याच फेसबुकच्या किंवा त्यांच्या ग्रुपमध्ये, फेसबुक ग्रुप जो असतो त्याच्यामध्ये खोटे अकाउंट तयार करून आणि खोटे ग्रुप तयार करून मोठ्या मोठ्या नेत्यांची, समाजसुधारकांची, महापुरुषांची, नेत्यांची यथेच्छ बदनामी केलेली असते. म्हणजे स्वतःच्या आईवडिलांचे फक्त ह्यांना फोटो तिथे तोंड चिटकवायचे राहिलेले असतात. इथपर्यंत ते घाणेरडं लिहितात. काहीतरी एवढे विकृत आहेत, डमी खोटे अकाउंट तयार करून ते तसं सुद्धा करू शकतात. घरातल्या सुद्धा लोकांचे फोटो टीका करण्यासाठी किंवा ते पेटवण्यासाठी वापरू शकतात. आता अशा लोकांचं काय करायचं? ह्या लोकांना किती दिवस टाळायचं? यांच्यावर किती दिवस आपला वेळ खर्च करायचा? ह्या निर्बुद्ध लोक जे आहेत ते संत कबीरांचा एक दोहा आहे, तो Troll करणाऱ्या, घाणेरड्या कमेंट करणाऱ्या आणि चुकीच्या फक्त शिवीगाळी करणाऱ्या लोकांना हा फिट बसतो. संत कबीर त्यांच्या अभंगात या लोकांसाठी सांगतात, गांडू भडवे रणचेडे मर्दो के बेहाल, पतिव्रता भूक न मरे पेडे खाये छिनाल. आता याचा अर्थ तुम्ही संत कबीरांना जाऊन विचारा.
परंतु याचा गाभा असा आहे की घाणेरड्या विचारांची माणसं इतकी विकृत आणि खोटारडी असतात की ते कुणाचेही नाहीत आणि अशी लोक आज जन्माला आलेली आहेत. सगळ्यात महत्वाचं, याच्यामध्ये सुशिक्षित जास्त आहेत, याच्यामध्ये चांगल्या घरातल्या महिला पुरुष सुद्धा आहेत, तरुण पोरं तर विचारूच नका, प्रचंड वेडी झालेली आहेत. आणि काही धर्माच्या नावावर दुकान चालवणारे, जातीच्या नावावर आणि घाणेरड्या विचाराच्या नावावर दुकान चालवणाऱ्यांच्या टोळीमध्ये ही लोक सक्रिय सहभाग देतात. ही आपली अख्खी म्हणजे समाजव्यवस्था, पिढी ही नासून टाकण्याचं काम करतात आणि वेळ निघून गेल्यावर आवळण्यात काहीच अर्थ नसतो, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. पण हे सगळं होतंय, हे सगळं केलं जातंय आणि हे घडतंय. मला असं वाटतं ह्यांच्या बापाला मी तर घाबरत नसतो. कितीही Troll करा, कितीही चुकीच्या चांगल्या वाईट कमेंट टाका, मी तुमच्या बापालाही घाबरत नाही किंवा तुमच्या कसल्याही घाणेरड्या कमेंटला मी भीक घालत नाही. फक्त मला एवढंच सांगायचंय, तुमच्या फक्त आई बापाला जाऊन फक्त सांगत चला, रोज रिपोर्ट द्या. आईला आणि बापाला समोर बसवायचं आणि फक्त त्यांना सांगायचं, आई किंवा वडिलांना सांगायचं काय पप्पा वगैरे, की बघा मी आज एवढ्या घाणेरड्या कमेंट टाकलेल्या आहेत, त्या फक्त वाचा. बघा तुमचे आईबाप तुम्हाला कशाने मारतील, जोड्याने मारतील का जोडा कशात बुडवून तुम्हाला मारतील, हे तुमचं तुम्ही शोधायचंय. बाकी तुमच्या माझा मुद्दा लक्षात आला असेल. धन्यवाद. त्या सगळ्या मित्रांचा मी आदर करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.